अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे आषाढी एकादशी, म्हणजेच आपण त्या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखतो. कारण कसं आहे, आज आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत भगवान श्रीहरी विष्णू निद्रा अवस्थेत जातात आणि ह्या चार महिन्याच्या कालावधीमध्ये ज्यावेळेला भगवान विष्णू निद्रा अवस्थेत जातात त्यावेळेला संपूर्ण पृथ्वीचा सगळा कारभार भगवान शंकरावरती सोपवलेला असतो. आणि हे चार महिने जे आहेत हे चार महिने तुम्ही जास्तीत जास्त विष्णूंची, भगवान शंकराची सेवा केली तर तुम्हाला त्याचं फळ निश्चित मिळेल. बघा, आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीला तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. ज्यांनी उपवास केलाय त्यांच्यासाठी फराळाचं करा, ज्यांनी उपवास केला नाही त्यांनी आज काही पदार्थ टाळा. मांसाहार, कांदा लसूण, वांगे, घेवडा आणि जे तांदळाचे पदार्थ, भात वगैरे हे टाळा. तर आज मी जो उपाय सांगणार आहे तो तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, कितीही कठीण मनोकामना असू दे नक्की पूर्ण होईल. काय आहे बघा, मखाना जो आहे तो माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि सहा, आज सहा जुलै सहा अंक जो आहे तो माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि शुक्रचा सुद्धा सहा अंक आहे. त्यामुळं आपल्याला आज हा उपाय केला तर त्याचं निश्चितच तुम्हाला फळ मिळेल. काय करायचं बघा, मखाना जे आहे ते आपल्याला जे किराणा मालाचं दुकान असतं की डीमार्ट असेल किंवा जिथे तुम्हाला मोठे मोठे बेकरी वगैरे असतात तिथे मखाना मिळून जाईल. पण जो मखाना आहे तो प्लेन घेऊन यायचा, तो चाट मसाला लावलेला किंवा अजून कसला असेल फ्लेवरचा तर नका आणू, फक्त आणि फक्त प्लेन मखाना जो आहे तो आणायचा आणि एकवीस मखाना घ्यायचे. एकवीस मखाना घेतल्यानंतर पिवळा धागा घ्यायचा, एक सुई घ्यायची आणि ह्या पिवळ्या धाग्यामध्ये एकवीस मखानाची माळ करायची. आणि ही जी माळ आहे ही माळ तुम्ही भगवान विष्णू किंवा कृष्ण किंवा विठ्ठल किंवा तुमच्या घरामध्ये बाळकृष्ण असेल त्यांच्या गळ्यामध्ये ही माळ घालायची. ही माळ घालत असताना तुम्ही ज्या देवाला तुम्ही भगवान विष्णूंना घालत असाल तर प्रार्थना करायची, तुमची मनोकामना बोलायची आणि ही माळ तुम्ही त्या भगवान विष्णूंच्या गळ्यामध्ये अर्पण करायची. आणि दुसरं मखाना जो आहे तो मखाना जो आहे तो ड्रायफ्रूट्स घालून दुधामध्ये त्याची खीर बनवायची.
आता तुम्ही ही खीर जी बनवणार आहे त्यामध्ये थोडंसं केशर, ड्रायफ्रूट्स म्हणजे बदाम, काजू, मनुके, अक्रोड, पिस्ता हे सगळं घालायचं. चिमूटभर केशर टाकायची, चिमूटभर हळद टाकायची आणि ह्या मखाण्याची खीर दुधात बनवायची. आणि ही खीर तुम्ही जे गरीब लोक आहेत, खरंच त्यांना गरज आहे जेवणाची किंवा एखाद्या वेगळा पदार्थ खाण्याची, त्या लोकांना तुम्ही या दिवशी मखाण्याची खीर वाटायची. त्यामुळं तुमच्या आयुष्यात ज्या काय दुःख, संकट, अडचणी आहेत त्या दूर होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जेवढं आज दान कराल त्याच्या दुप्पट तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी भरभरून देतील. त्यामुळं आज दान करा, गरिबांना ब्लँकेट वाटा, आता पाऊस आहे छत्री वाटा, थंडी येते तुम्ही स्वेटर द्या, केळी वाटा, पिवळी मिठाई वाटा, जे आज उपवासाचे पदार्थ आहेत ते वाटा. ज्यांचे उपवास नाही आहेत त्यांना तुम्ही जेवण दिला एक वेळचं तर अतिशय चांगलं. तुम्ही कुठल्या मंदिरात गेला तर मंदिराच्या आजूबाजूला जे गरीब लोक बसलेले असतात त्यांना नक्की तुम्ही आज अन्नदान करा. तुम्हाला सगळं भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी देईल. आज पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला लाखो भाविक गेलेले आहेत, पण तिथे जाऊन प्रत्येकालाच दर्शन होत नाही. मग काही लोक कलशचं दर्शन घेऊन येतात. पण मी सांगते तुम्हाला, तुमच्या भावना महत्त्वाच्या आहेत. तुम्ही इथे बसून, घरात बसून विठ्ठलाला समोर द डोळे झाका, पाच मिनिटं नामस्मरण करा, विठ्ठलाची मूर्ती समोर आणा आणि भावना त्याच्यापर्यंत पोचवा, नक्की तुम्हाला त्याचं दर्शन होईल. उपाय कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जे कोणी अडचणीत आहेत त्यांच्या इच्छा पूर्ण होतील, मनोकामना पूर्ण होतील. ज्यांना माहीत नाही मखाणा काय आहे आणि मखाण्याचा उपाय कसा करायचा त्यांना फायदा होईल. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. अजून एकदा तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज शक्य होईल तेवढं नामस्मरण करा, मंदिरात जा, विष्णू सहस्त्र नामावली वाचा, एकशे आठ पानं, एक हजार पानाचा विष्णूंना तुळशीच्या पानांचा उपाय करा, तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील. श्री स्वामी समर्थ.